आमदार अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर बेताल वक्तव्य केली आहेत. तसेच त्यांनी औरंगजेब यांचे उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे व त्यांची आमदारकीही रद्द केली पाहिजे. मात्र त्याचबरोबर राहुल सोलापूरकर महाराजांबद्दल चुकीचे वक्तव्य केले आणि प्रशांत कोरटकर यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिली, तो कोणाचा कार्यकर्ता आहे याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज विधान परिषद सभागृहामध्ये केली. तर पाहुयात अंबादास दानवे काय म्हणाले आहेत ते सविस्तरपणे.
महोदय,
आपण खाली बसा, लाड खाली बसा, आपण आपण खाली बसा,
सभापती महोदय,
आपण आपल्या जागेवर बसा,
खरं तर आम्ही आपल्याला दोनशे एकोणनव्वद अन्वय, मी बोलतोय ना, मी बोलतोय, तेच बोलतोय.
आपण जरा बसून घ्या, आपण बसून घ्या,
ज्या पद्धतीनं काल विधानसभेचे एक सदस्य अबू आझमी औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची भूमिका घेतली आणि औरंगजेबाने या राज्यातले कोणतेही मंदिरं तोडले नाही, उलट मंदिरं बांधले, अशा प्रकारची भूमिका अबू आझमी यांनी घेतली.
आपण जरा जागेवर बसा,
मी हेच बोलतोय, मी तेच बोलतोय.
आपण जरा ब- जागेवर बसा,
आणि ज्या पद्धतीनं अबू आझमी यांनी वक्तव्य केलं, औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, हे उदात्तीकरण मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे, कारण अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. परंतु ही अबू आझमीवर या अबू आझमीवर ज्या पद्धतीनं कारवाई आवश्यक आहे, सत्ताधारी पक्षाने ती मागणी केली पाहिजे.
खाली बसा,
त्यांचे मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे. हे सगळं होत असताना हे सगळं होत असताना सभापती महोदय, अबू आझमीवर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु असं होत असताना महापुरुषांचा अवमान करण्याची भूमिका सातत्यानं घेतली जाते.
आपण बोला, आपण बोला,
एक प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती नागपूरमध्ये आरोप करते, प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती आरोप, राहुल सोलापूरकर नावाचा अभिनेता, राहुल सोलापूरकर नावाचा अभिनेता हा छत्रपती शिवरायाविषयी काय काय वक्तव्य बोलतो. या प्रशांत कोरटकरला या प्रशांत कोरटकरला सरकार संरक्षण देतं.
आपण जरा जागेवर बसा,
हा प्रशांत कोरटकर कोणाचा कार्यकर्ता आहे, कोणाच्या जवळचा कार्यकर्ता आहे? या प्रशांत कोरटकरने ज्या पद्धतीनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी दिलेली आहे, सभापती महोदय, इंद्रजित सावंत हे इंद्रजित सावंत हे इतिहास संशोधक आहे.
आणि या इंद्रजित सावंतांना ज्या पद्धतीने धमकी दिली, सभापती महोदय, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल आणि अबू आझमी असेल, या प्रवृत्ती एकच आहे. अबू आझमी सुद्धा त्याच प्रवृत्तीचे, राहुल सोला.
सभागृहात आपण विरोधी पक्षनेते सरकारच्या माध्यमातून या संदर्भामध्ये अतिशय गंभीर आहे. दोन्ही सभागृहाचं सदस्याच्या अतिशय तीव्र भावना आहेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.